नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. आवाज क्लिअर आहे? व्हिडिओ क्लिअर आहे? आवाज क्लिअर आहे का? व्हिडिओ क्लिअर आहे का? Fine, thank you. Good morning, good morning सगळ्यांना, गुड मॉर्निंग. <clears throat> स्टॉक मार्केटचं आपलं काम आहे. 25 वर्ष झालं मी हे करतोय सगळं, ठीक आहे. सगळ्या गोष्टी भरपूर लोड असतो आपल्या मागं आणि यासोबतच आहे ना, आपण अजूनही बऱ्याचशा गोष्टीत सक्रिय असतो, जसं की समाजसेवा असेल, सोशल ॲक्टिव्हिटी आपल्या खूप मोठ्या असतात. मी तुम्हाला पेज शेअर करेन मी आता रुद्रांगच्या आपल्या. तर आपलं ढोल ताशा पथक आहे, ठीक आहे. ढोल ताशा पथक सुद्धा आहे आपलं पुण्यामध्ये आणि अगदी 200-250 मुला-मुलींचा ग्रुप आहे आपला आणि गणपतीमध्ये आपण सेवा करत असतो इथं पुण्यामध्ये. पुण्याचा गणेशोत्सव जगप्रसिद्ध आहे, तुम्हाला माहिती असेल सगळ्यांना, ठीक आहे. तर डेक्कन हा भाग आहे पुण्यामध्ये, डेक्कन नदीपात्र, जो नदीचा भाग आहे, नदीचा भाग, तिथं आपली प्रॅक्टिस असते, सराव असतो आपला. तर तुम्ही बघताय की गेल्या 10-15 दिवसात खूप जास्त पाऊस आहे पुण्यामध्ये, त्यामुळं खूप मोठी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, ती अजूनही कायम आहे.
त्यात आपलं खूप नुकसान झालं, बऱ्याचशा गोष्टी आहे त्यात झाल्या. सगळं म्हणजे पूर्ण आपला मांडव वाहून गेला, वाद्य वाहून गेली वगैरे वगैरे. त्या ह्याच्यात मी थोडंसं जरा पॅक होतो आहे अजूनसुद्धा. मग आता जागा चेंज करणं वगैरे थोडक्यात. सो कुणी असं समजू नका की माझं दुर्लक्ष आहे, असं बिलकुल नाही आहे. ठीक आहे. तर I hope तुम्ही चांगल्या पद्धतीने ट्रेडिंग करताय, प्रॉफिट करताय. मला प्रॉफिटचे स्क्रीनशॉट येत आहेत, दिसत आहेत सगळे आणि बघून छान वाटतंय. 50-50 हजार रुपये लोक कमवत आहेत, 30,000, 20,000, 10,000, ज्याची जशी कॅपॅसिटी आहे तशी तुम्ही अर्न करताय. खूप चांगली गोष्ट आहे आणि खूप आनंद आहे या गोष्टीचा मला. कोणाला काही शंका असेल, काही डाऊट असेल, काही कन्फ्युजन असेल, तुम्ही मला या ठिकाणी इथं विचारू शकता. आवाज येत नाहीये? काही कन्फ्युजन आहे, काही क्लॅरिटी नाहीये. प्रभासजी सर, तुमच्या हातावरचा टॅटू मस्त आहे. Thank you sir. हा का हा दोन आहेत टॅटू. हा जो आहे हा इमॉर्टल नाव आहे हे. इमॉर्टल, इमॉर्टल मीन्स अमर, ज्याला मरण नाही असा. आणि हा ग्राफ आहे माझा, म्हणजे माझ्या इंडियन रुपीज आणि ते जर थोडं हे असा वर गेलेला ग्राफ आहे. Thank you, thank you. Yes, Dinesh Khandelwalji, आपण रुद्रांग पेज फॉलो केलेला आहे. Thank you, धन्यवाद. डन, दोन्ही छान आहे. Thank you, thank you, thank you, thank you, thank you. चला, काही शंका आहे, डाऊट आहे, कन्फ्युजन आहे, मला तुम्ही ते विचारू शकता. इफ किंवा काय तुम्हाला शेअर करायचं असेल, प्रॉफिट झालेला शेअर करायचा असेल किंवा काय कुठलीही सुरुवात तुम्हाला काय तुम्हाला करायचं शेअर तुम्ही करू शकता. उदय तांबाडे सर म्हणतायत की sir full time option trading करू शकतो का? नक्कीच तुम्ही करू शकता सर, नक्कीच तुम्ही करू शकता. अच्छा नागेशजी, तुम्हाला मी अनम्यूट करतो. तुमचं काय आहे बाकीच्यांना पण कळेल. नागेशजी तुम्ही इथं बोलू शकता. नागेशजी अनम्यूट केलेले मी तुम्हाला इथं, म्हणजे तुमच्या या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांनाही मिळेल, त्यांनाही कन्फ्युजन क्लिअर होऊन जाईल. दिनेशजी म्हणतात की त्यांनाही कन्फ्युजन आहे. नागेशजी मी इथं अनम्यूट करतोय तुम्हाला, केलेलं आहे मी, तुम्ही तिथं अनम्यूट करून तुम्ही बोलायला चालू करू शकता. नागेशजी तुम्हाला माझा आवाज येतोय? मी इथं अनम्यूट करतोय. होत नाहीये, होत नाहीये. संदीपजी, मागच्या आठवड्यात लॉस झाला? कुठं लॉस झाला? मागचा आठवडा कसा गेला सगळ्यांना जरा सांगा, सगळ्यांनी सांगा.
हां दिनेशजी, येस, मस्त गेला ना काय? ओके, ठीक आहे नागेशजी, नो प्रॉब्लेम, नो प्रॉब्लेम. ठीक आहे. टॅक्सेशन विषयी मी काय करतो, थोडं जरा आज नाही, सोमवारी मी तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल, सोमवारी व्हिडिओ मिळून जाईल. खूप छान गेला सर, फाईन फाईन फाईन. चला मग मला जरा आकडे बघू द्या. प्रॉफिटची फिगर टाका सगळ्यांनी. चुकून ज्यांचा लॉस आहे त्यांनी ती पण फिगर टाका, म्हणजे तुमच्याशी डायरेक्ट कनेक्ट होता येईल. लॉस किंवा प्रॉफिटची फिगर आणि मोबाईल नंबर टाका. लॉस प्रॉफिटची फिगर आणि मोबाईल नंबर टाका, म्हणजे आम्हाला कनेक्ट होता येईल. मला एंजल वनमध्ये ट्रेड करायला जमतं. आत्ताच एंजल ॲप घेऊन 2 वीक झाले. माझं ट्रेड नेहमी ग्रो ॲपमध्ये करते. एंजल वनमध्ये ट्रेड करायला जमतं. ग्रो ॲपपेक्षा किंवा बाकीच्यापेक्षा एंजल कधी सफिशियंट आहे, कधी सफिशियंट आहे एंजल. अच्छा प्रीतीजी, तुम्हाला जमत नाहीये, नो प्रॉब्लेम. तुम्ही मोबाईल नंबर टाका, तुम्हाला कॉल येऊन जाईल ऑफिसमधून, तुम्हाला कॉल येऊन जाईल. सोहेलजी, खूप जुना प्रश्न तुम्ही केलेला आहे. मी ऑलरेडी सांगितले याच्यावर खूप वेळा की ट्रेडिंग व्ह्यू आणि MT4 दोन्हींची ॲक्युरेसी वेगवेगळी आहे. तर अजून एकदा सांगतो तुम्हाला मी, तर फरक काय आहे, तर ट्रेडिंग व्ह्यूमध्ये तुम्हाला कमी सिग्नल येतील आणि MT4 मध्ये तुम्हाला मॅक्स सिग्नल येतील तुम्हाला. दोन्हींची ॲक्युरेसी वेगवेगळी आहे. 90% लोक MT4 वापरणारे आहेत, यूज करणारे आहेत. सर, काही फ्रॉड ऑर्डर चांगली इंट्राडे. नागेशजी, कॉम्बिनेशन ठेवायचं, कॉम्बिनेशन. आता काही लोकांच्या मध्ये प्रश्न आहेत की H4 चांगला आहे का M5? तर दोन्ही गोष्टी आपल्याला ठेवायच्या आहेत, आपल्याला डायव्हर्सिफाईड करायचं आहे. थोडंसं कॅपिटल वाढवा अजून, ज्यांच्याकडे कॅपिटल नसेल कॅपिटल वाढवा. मी नेहमी सांगत असतो, पैसा पैशाला खेचतो. इंट्राडे पण ट्रेडिंग करू आपण, प्लस महिन्यात 2-3 ट्रेड आपल्याला मिळतात जे चांगले मिळतात H4चे, ते पण घ्यायचे. पण मग काय होतं, गडबड काय होती लोकांची, 25,000 रुपयासमोर मी एक लॉट सांगतो नेहमी. 10,000त सुद्धा करणारे लोक आहेत. मी स्क्रीनशॉट शेअर केलेले आहेत, बघा तुम्ही टेलिग्रामवर मिळालेले आहेत. 10,000 कॅपिटलवर 7-7 हजार रुपये प्रॉफिट केलेले आहेत. नाही होत नाही असं नाहीये, पण सिस्टमॅटिक पद्धतीने करण्यासाठी 25,000 रुपये कॅपिटल असावं असं मी म्हणतो. गडबड काय होते, 25,000 समोर एक लॉट घ्यायला मी सांगितलेले इंट्राडेसाठी, मग पोझिशनल घेताना गडबड होते, कारण प्रीमियम पण वाढलेले असतात. मग 8,000, 9,000, 10,000 पर्यंत पण एक लॉट बसतो. म्हणून H4 साठी हिरो ऑर झिरोसाठी एक वेगळं 10,000 रुपये, 15,000 रुपये कॅपिटल अरेंज करा, म्हणजे तुम्हाला टेन्शन कमी राहून जाईल. दोन्ही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, H4 पण घ्यायचा आहे आणि इंट्राडे पण घ्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे, I hope तुम्हाला उत्तर मिळालं असेल माझ्याकडून.
अजयजी, स्टॉक ऑप्शनचे जे कॉल्स आहेत ते मी व्हिडिओमध्ये पण सांगितलेले की ॲट the money ऑप्शनमध्ये आपल्याला काम करायचं आहे. ॲट the money मी याच्यावर एक मी लिहून घेतो इथं, ह्याच्यावर मी व्हिडिओ म्हणून तुम्हाला टाकून देतो. मी टेलिग्रामवर येऊन जाईल की बाबा कसा, म्हणजे 4-5 ऑप्शन, 4-5 स्टॉक्सचे मी तुम्हाला एक्झाम्पल देतो त्यासाठी, आणि त्यात आपण ते क्लिअर करून घेऊयात. छान गेला उदय तांबडे सर. सर, मंथली 50K प्रॉफिटसाठी ऑप्शन ट्रेडिंगमध्ये किती कॅपिटल लागेल? असं नाही सांगता येणार सर. उदयजी, परवा मला तर नाव आठवत नाहीये, 56,000 रुपये प्रॉफिट ओव्हरनाईट केलेले आपले कोणीतरी क्लायंट आहेत, 50,000 प्लस एका दिवसात केलेले प्रॉफिट. त्यामुळे असं सांगू शकत नाही की 50 रुपये कॅपिटल दर महिना लागण्यासाठी किती कॅपिटल लागेल, असं नाही. जेवढं कॅपिटलची तुमची तयारी असेल तेवढी करा तुम्ही, आपण पैसे ओढून घेऊ, काळजी करू नका. ठीक आहे. सचिनजी, MT4 follow करा ना, MT4 follow करा ना. हा, मग MT4 follow करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. प्रीती धीरज पाटील, ओके मॅडम. अजून काय बरं? संदीपजी, या ऑफिसला या, काय प्रॉब्लेम नाही. इंडिकेटर लागल्यानंतर ट्रेड कधी घ्यायचा हे कळत नाही. प्रदीप मोरे साहेब, काहीच बघितलेलं नाहीये तुम्ही, व्हिडिओ बघितला नाही, काय नाही बघितला. टीमशी कॉन्टॅक्ट करा, ट्रेनिंगचा व्हिडिओ घ्या, त्यात सगळं दिलेलं आहे मी, एंट्री कधी घ्यायची. तुमचा हा प्रश्न म्हणजे मला कळलंच नाही की इंडिकेटर लागल्यानंतर ट्रेड कधी घ्यायचा कळतच नाही. टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला ऍक्टिव्ह नाव येतंय, इंडिकेटरमध्ये आहे सगळं, तरी सुद्धा काय कन्फ्युजन आहे. ओके सर, लॉंग टर्मचे स्टॉक, ओके, लॉंग टर्मचे स्टॉक आज देतो मी, आज देतो लॉंग टर्मचे stock. I have Zerodha demat account. In this account how target and stop loss fix for trade before call? Gajanan Chopde Saheb, suggestion असं आहे की ते झिरोदा शक्य झालं तर चेंज करा, शक्य झालं तर. मी तुम्हाला फोर्स नाही करत आहे, तुम्ही कम्फर्टेबल असाल तर करा तुम्ही. पण काय होतो सर, मध्यंतरी एक न्यूज आली होती बघा, जेव्हा मार्केटमध्ये हेवी मुवमेंट असते तेव्हा झिरोदा बंद पडलेलं असतं. म्हणजे बघा, डीमॅट अकाउंट सगळे सारखे असतात, सगळीकडे सारखे असतात डीमॅट अकाउंट, पण विषय असतो सपोर्ट आणि सर्व्हिसचा. मागच्या या महिन्यात, जुलै महिन्यात आपल्याकडं 350 प्लस डीमॅट अकाउंट ओपन झालेले आहेत, कारण ती सर्व्हिस आपण देतो, तो सपोर्ट आपण देतो. येतं का लक्षात? मला इंटरडे करायचं आहे, कॅपिटल 100K आहे. संदीपजी, नो प्रॉब्लेम सर, 1 लाख कॅपिटल तुमच्याकडे आहे, तुम्ही या ऑफिसला आपण करूयात, ठीक आहे. तुम्ही निफ्टी, बँक निफ्टीमध्ये स्टॉप लॉस 50 100 पॉईंट सांगता, रिपोर्टमध्ये तुम्ही 50. डेल डेल म्हणून आहे, नाव काय तुमचं सांगा सर मला, नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
प्रीती मॅडम, ऑफिस वर्कमुळे, ऑफिस वर्क लोड असल्यामुळे लॉस आहे. मग ट्रेड करू नका अशा कंडिशनमध्ये. अशा कंडिशन ट्रेड करू नका. येतं का लक्षात? प्रिया मोरे मॅडम, बघ तुम्ही एकदा टीमशी बोलून घ्या. युसुफजी बोला बोला. मी प्रॉपर वॉच नाही करू शकली because my work. मग प्रॉपर वर्क नाही, प्रॉपर वॉच करू शकले नाही तर मग कसं करणार ना? एक प्रश्न सर, बँक निफ्टीमध्ये कधी कधी मोठ्या प्रमाणात पॉईंट मिळतात तेव्हा नक्की कसे होल्ड करावे? स्टॉपलॉस ट्रेल करा. श्रेयसजी, मी सुरुवातच अशाने केली होती की मी थोडासा जरा बिझी आहे, माझ्या सगळं लक्षात आहे, करतो मी. आणि 5 मिनिटमध्ये जास्त फॉल सिग्नल येतात. सागरजी, त्याला फॉल सिग्नल नाही म्हणायचं, त्याला मार्केट कंडिशन म्हणायचं. फॉल सिग्नल नसतात ते. मार्केट जसं आहे त्या पद्धतीनेच आपलं वर्क होणार ना. सिग्नल फॉलो करायचे, ठीक आहे. आणि सर फॉर एक्झाम्पल पण व्हिडिओ टाका, त्यामध्ये कसं ट्रेड करायचं आणि त्यामध्ये कशी रिस्क मॅनेजमेंट करायची. ओके, स्विंग स्टॉक देतो. ओके, टीमचा नंबर मी तर दिलेला आहे, तुम्ही आठवणीने उदयशी बोलून घ्या, टीमशी बोलून घ्या. श्रेयजी, वाचला मेसेज मी तुमचा. शॉर्ट टर्मचे कॉल ओके. कोटक न्यू, कोटक आता ऐका, ब्रोकरेज चेक करा किती तिथं. बँक ब्रोकर जे असतात ना, त्यांचं ब्रोकरेज खूप हेवी असतं बरं का. ओके रेवाजी, ओके ओके, नंबर दिलेला आहे मी, आपण बोलू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. सर इंडिकेटर अपडेट करणे की गरज? राकेशजी नाही हो, <laughs> नाही नाही, मला कायम संपर्कासाठी कॉन्टॅक्ट नंबर पाठवा. नंबर पाठवलाय मी. संदीपजी ओके, डीमॅट अकाउंट ओपन करायचे ओके. फ्युचर स्टॉकमध्ये फ्युचर स्टॉक काय? हे बघा, तुमच्याकडे जर कॅपिटल चांगलं असेल तर तुम्ही काय करा, तुम्ही निफ्टी बँक निफ्टी क्लब करा, निफ्टी बँक निफ्टी ऑप्शनमध्ये काम करायला चालू करा. जर पैसे चांगले असतील अजून तुमच्याकडं तर तुम्ही स्टॉकमध्ये करू शकता, ठीक आहे. बाहेरच्या लोकांमुळे खूप लॉस झाला आहे, 2 लाखाचा लॉस कव्हर होईल का सर? तुळशीदासजी, लॉस ट्रेडिंग करून झालेला असतो, तो ट्रेडिंग करूनच रिकवर आपण करू शकतो आणि करू शकतो आपण. Yes sir. तर मी ऑफिस येऊन गेले, तुम्हालाही भेटले होते. प्रियाजी ओके.
प्रीती पाटील मॅडम, ऑप्शन चेनमध्ये घेतले होते 29 ऑगस्टचे, तर आता वेटिंग करू ना? आता ते मी आता कसं सांगू शकेल मॅडम? मग तुम्ही काय घेतलेले, कसे घेतले, काय ते एकदा आपण फोनवर बोलूयात. सिग्नल सागरजी नाही चुकते काहीतरी. साईदीप सर, सर तुमच्यामुळे आर्थिक स्वतंत्रता मिळण्याचे मार्ग मोकळे झालेत. तेच पाहिजे आपल्याला, तेच पाहिजे आपल्याला. कारण अहो सागर साहेब, आपल्या हिशोबाने मार्केट नाही चालणार आहे की सागर शेळकेने एंट्री घेतली, ट्रेड घेतला की तिथून मार्केट वर गेलं, असं नाही होणार आहे. थोडं खाली पण येणार ना. मग यासाठी तर मी म्हणतो ना की कॅपिटल चांगलं ठेवा तुमच्याकडं. स्टॉकमध्ये देता तुम्ही एंट्री तेव्हा स्टॉक स्ट्राईक प्राइस कशी निवडायची तेच म्हणलं मी तुम्हाला, मी त्याचा व्हिडिओ बनवून देतो. श्रेयजी बघा, नुसतं ब्रोकरेज आणि टॅक्सेसकडे बघू नका तुम्ही, सर्व्हिस सपोर्ट पण बघा. मी तुम्हाला अजून पण रिपीट करतो की मी असं म्हणत नाही की आमच्या सोबतच डीमॅट अकाउंट ओपन करा तुम्ही, पण म्हणजे सर्व्हिस मिळाली पाहिजे, ते सपोर्ट मिळाला पाहिजे तो, that's it. जर तुम्ही सफिशियंट, तुम्ही सॅटिस्फाईड असाल तिकडं तर काही प्रॉब्लेम नाही, करून घ्या. आता बऱ्याच लोकांना रिप्लाय आले की आम्हाला डीमॅट अकाउंट ओपन करायचं आहे. ओके रेवाजी, तुम्ही टीमला कॉन्टॅक्ट करा, माझ्याशी तुम्हाला बोलता येईल, आपण बोलूयात, नो प्रॉब्लेम. नागेशजी, 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला कोर्स रेकॉर्डिंग मिळून जाईल, काय प्रॉब्लेम नाही. सर तुम्ही जे बँक निफ्टी निफ्टीशिवाय अदर कॉल देता त्यासाठी कॅपिटल किती लागेल? आता बघा, एखादा स्टॉक ऑप्शनचा विषय काय की थोडासा महाग पडतो आपल्याला, 8-10 हजारपर्यंत वगैरे एखादा स्टॉक ऑप्शन येतो आपल्याला, त्या हिशोबाने आपण ट्रेडिंग करू शकतो. ट्रेडिंगसाठी लॅपटॉप चालेल का? हा मग चालेल ना. Want to invest for long term, need your guidance. No problem Revaji, करू आपण. येस प्रीतीजी, मी नेहमी उदय सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये असते आणि खूप चांगलं गाईड करतात. सगळ्यांनी पण फोन करा उदयला, त्या नंबरला उदयला फोन करा. तुम्हाला काय अडचण असेल, अख्खा दिवस तो फ्री आहे, तुम्ही तुमच्यासाठीच येतो, तुम्ही कॉल करा. सगळा डेटा रिझल्ट येतो तेव्हा ट्रेड घ्यायचा की नाही? एक्झाम्पल, काल गोल्डचा डेटा आला तेव्हा मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये आलं, तेव्हा सिग्नल फॉलो करायचे की नाही? सिग्नलच फॉलो करायचे. फंडामेंटल अशी जी फंडामेंटल न्यूज जे आहे, काही पण असू दे, सिग्नल फॉलो करा तुम्ही.
हा महेशजी, करू शकता ना स्विंग. सर, वन डे करू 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 करू. Mahantesh Mangali sir, long term stock सांगा प्लीज. येस. मी विद्या का एंजल वन ट्रान्सफर हो, मी एंजल वनमध्ये पैसे ट्रान्सफर होत नाहीत, कारण माझ्या बँक जीपेवर नेट बँकिंग प्रॉब्लेम्स आहेत. मला 1 लाख गुंतवायचे आहेत. विद्याजी, उदयला फोन करा, तो तुम्हाला सॉल्व्ह करून देईल. वन पॉईंट कॉन्टॅक्ट आहे उदय क्षीरसागर, तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करा. शॉर्ट टर्म स्टॉकसाठी टाइम फ्रेम किती घेऊ? शॉर्ट टर्म दिनेशजी, H1 करा ना, स्विंग H1. Sir, टेलिग्रामवर कॉल येतो तेव्हा ऍक्टिव्ह झाले व टार्गेट वनच्या पहिले मेड हाय असं टेलिग्रामवर येते, तेव्हा आपण काय करायचे? हा, सांगतो मी. कधी कधी आपण कॉल देतो, बरोबर, टेलिग्रामला, तो ऍक्टिव्ह नाव ऍक्टिव्ह होतो. ऍक्टिव्ह झाल्यानंतर मेड हाय असा जेव्हा रिप्लाय तुम्हाला येतो, तेव्हा तिथं तुम्ही हे ठरवायचं की तुम्हाला तिथं प्रॉफिट बुक करायचंय का. आमचं काम आहे तुम्हाला सांगणं की 100ला ऑप्शन दिलेला आहे, तो 115 झालाय, तर मेड हाय दिलेला आहे, तो वर गेलेला आहे, तो तुम्ही ठरवा. आलं लक्षात? बँक अकाउंट बदलता येईल का? हो, येतं की बदलता. ट्रेडिंग व्ह्यू यूज करून. सोहेलजी, मी रिपीट करतो तुम्हाला, MT4 follow करा ना. एका वेळी 100-150 पॉईंट लॉट घेऊ शकतो का? कदम साहेब, 100-150 लॉट तुम्ही घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. एका वेळी एक्झिट करता येतात, काही प्रॉब्लेम नाही. हा, ठीक आहे ना सोहेलजी. प्रिया मोरे मॅडम, सर मी मंडेला ऑफिसला येऊ का? या या. हा, मी असतो, मी 11 ते 1 असतो, 11 ते 1. येस. सागरजी, करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. आपल्या सिस्टम डीमॅट अकाउंट ओपन करून दिले आहेत. सर्वात सुरुवात कितीपासून करायची आहे? नितीनजी, मी तेच सांगतो ना की 25,000 रुपये असेल तर उत्तम आहे एक लॉटसाठी. तर मला फ्युचर ऑप्शनमध्ये ट्रेड करायचं आहे. हो, येस येस, करा ना. टीमचा नंबर सगळ्यांना मिळालाय ना? टीमचा नंबर सगळ्यांना मिळालाय, देतोय मी. तर तुम्हाला काही ज्या अडचण आहे त्या तुम्ही वन बाय वन फोन करा. हा, होईल प्रिया मोरे, प्रिया मोरे मॅडम, होईल होईल होईल, काय प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही. बरं, ज्यांना डीमॅट अकाउंट ओपन करायचं आहे त्यांनी डीमॅट असं लिहा आणि मोबाईल नंबर टाका. Demat mobile number, demat mobile number टाकून द्या. सागरजी, एखाद दिवस तुम्हाला स्लॉट मिळेल सर. आपल्याकडं ऑफिसमध्ये अगदी नागपूर, वर्धा, इकडं मुंबई, प्रत्येक सिटीमधून येणारी क्लायंट असतात, लोक असतात आपल्याला येणारी. त्यामुळे खूप पॅक असतं शेड्यूल आपलं. त्यामुळे एखाद दिवस तुम्हाला स्लॉट मिळून जाईल. मी खूप छान प्रॉफिट मिळवत आहे, फक्त मोबाईलवर मला काय, एक मिनिट, मोबाईलवर मला लॅपटॉप इंडिकेटर लावून द्या सर निफ्टी.
ओके. जर आदल्या दिवशी बाय किंवा सेल सिग्नल आला व आज त्या सिग्नलवर मार्केट चालू आहे, आज सिग्नल नाही आला तर त्यावेळी काय करायचे? आजचा सिग्नल येण्याकरता वाट पाहायची का? हो अरविंदजी, जर तुमचा BTST miss झाला असेल, काल बाय किंवा सेल दिलेला आहे, त्याच दिशेने मार्केट ओपन झालेलं आहे, तर तुम्हाला नेक्स्ट सिग्नलचं वेट करणंच आहे. सर मी ब्रेक घेऊन आलो तर टीम नंबर द्या ना. काय ब्रेक घेऊन आलो तर टीम नंबर द्या ना, म्हणजे नंबर दिलेला आहे मी. येस, ज्यांना डीमॅट ओपन करायचंय डीमॅट आणि मोबाईल नंबर टाका. आणि सर खूप छान वाटतं तुम्ही जेव्हा लाईव्ह येता, थोड्या वेळासाठी तरी येत जा. नक्कीच नक्कीच नक्कीच, काही प्रॉब्लेम नाही आहे. Don't worry about that. आपल्याला खूप पुढं युसुफजी नंबर पाठवलाय, नंबर पाठवलाय आत्ताच. काय असेल तर टीमशी बोलून घ्या, टीमशी कॉन्टॅक्ट करून घ्या, अडचणीत राहू नका, डाऊट ठेवू नका. ऑफिसला या, यायचं असेल तर ऑफिसला या, पुण्यात या, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण टीमशी बोलून घ्या, फोनवर करून घ्या, जे काय असेल ते. राकेशजी एक 4 वेळा नका टाकून, मिळाला नंबर तुमचा, डीमॅट आणि मोबाईल नंबर. चला माझ्या बाजूने मी थांबतो इथं. I hope you got clarity. अजून कोणाला काय शंका असेल, काय डाऊट असेल, 2 मिनिटं मी चॅटबॉक्स ओपन ठेवेन, तुम्ही मेसेज करू शकता. आपण भेटत राहू. Thank you, धन्यवाद. हॅपी ट्रेडिंग सगळ्यांना. Thank you.